नऊ डिसेंबरला दुपारी साडेतीन वाजता santosh deshmukh यांचं अपहरण करण्यात आलं. संध्याकाळी साडेसहा वाजता त्यांचा मृतदेह दैठणा गावाच्या शिवारात सापडला. तीन तासात santosh deshmukh यांना नरक यातना दिल्या गेल्या. आरोपींनी कशा पद्धतीने santosh deshmukhांना हाल हाल करून मारलं याचे फोटोजही समोर आले आणि महाराष्ट्राचं मन हळहळलं. santosh deshmukhांना संपवत असताना आरोपींनी ज्या व्हॉट्सअप ग्रुपवर कॉल केले आणि व्हिडिओ पोस्ट केले, नंतर त्याचं नावही समोर आलं. मोकारपंथी असं त्या ग्रुपचं नाव असून तो ग्रुप आता santosh deshmukh हत्या प्रकरणातल्या तपासाचा महत्त्वाचा दुवा बनलाय. आता ही त्या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातूनच एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. santosh deshmukhांना मारहाण केल्याचे जे व्हिडिओ सीआयडीच्या हाती लागलेत ते याच व्हॉट्सअप ग्रुपवर शेअर करण्यात आले होते. कृष्णा आंधळे याने आधी santosh deshmukhांचा एक व्हिडिओ पोस्ट केला. त्यानंतर याच मोकारपंथी ग्रुपवर एक व्हिडिओ कॉलही करण्यात आला होता. भाजपचे आमदार सुरेश धस यांनी केलेल्या दाव्याप्रमाणे santosh deshmukh यांना मारहाण होत असताना केलेल्या व्हिडिओ कॉलवर वाल्मिक कराड होता. त्याने हे बघितलंय. व्हॉट्सअप ग्रुपवर केलेला कॉल आणि फोटो व्हिडिओ सीआयडीने पुरावा म्हणून जप्त केलेत. santosh deshmukh हत्या प्रकरणात मोकारपंथी ग्रुपवर व्हॉट्सअप ग्रुप कॉल करणारा फरार आरोपी कृष्णा आंधळेच असणार या शक्यतेवर आता शिक्कामोर्तब झालंय. कृष्णा आंधळेने एकूण चार वेळा मोकारपंथी ग्रुपवर व्हिडिओ कॉल केल्याचंही समोर आलंय. त्यातला पहिला कॉल नऊ डिसेंबरला पाच वाजून चौदा मिनिटांनी चव्वेचाळीस सेकंदांनी झाला होता. याचं कॉल ड्युरेशन सतरा सेकंदाचं होतं. दुसरा व्हिडिओ कॉल पाच वाजून सोळा मिनिटं पंचेचाळीस सेकंदांनी झाला होता. कॉल ड्युरेशन सतरा सेकंदांचं होतं. तिसरा व्हिडिओ कॉल पाच वाजून एकोणीस मिनिटांनी केला गेला आणि त्याचं कॉल ड्युरेशन दोन मिनिटं तीन सेकंदाचं होतं. चौथा कॉल पाच वाजून सोळा मिनिटांनी केला गेला होता. त्याचं कॉल ड्युरेशन दोन मिनिटं चव्वेचाळीस सेकंदाचं होतं. सहा डिसेंबर दोन हजार चोवीसला आवादा कंपनीच्या ऑफिसमध्ये सुदर्शन घुले आणि त्याचे साथीदार शिरले होते. त्यावेळी तिथल्या वॉचमनला त्यांनी मारहाण केली. ही माहिती sarpanch santosh deshmukhांना समजल्यावर त्यांनी तिथे जात गुंडांविरोधात आवाज उठवण्याचा प्रयत्न केला. या गुंडांमधल्या प्रतीक घुले याचा त्या दिवशी वाढदिवस होता. सोशल मीडियावर वाढदिवसाला मारहाण होतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्याने त्यांनी देशमुखांना संपवण्याचं ठरवलं. तीन दिवसांनंतर नऊ डिसेंबरला टोल नाक्याजवळ देशमुख यांचं अपहरण करून त्यांना मारहाण केली. यावेळी आरोपींनी मारहाण करतानाचे व्हिडिओ शूट केले असं काही मीडिया रिपोर्ट सांगतात.
आता याबाबत आणखी काय माहिती समोर येते, या मीडिया रिपोर्ट्सवर पोलीसही पुष्टी देतात का, हे सारं पाहण्यासारखं असणार आहे. पण या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.